6 वर्षाचा प्रतीक्षेनंतर अखेर कोयना एक्सप्रेसला वलीवडे गांधीनगर रेल्वे स्थानकावर थांबा. बुधवार 3 सप्टेंबर पासून कोयना एक्सप्रेस वलीवडे रेल्वे स्थानकावर थांबणार. कोविडपासून वलीवडे रेल्वे स्थानकावर सर्व एक्सप्रेस गाड्यांचा थांबा बंद करण्यात आला होता. त्यामुळे गेली 6 वर्ष वलीवडे रेल्वे स्थानकातून प्रवास करणाऱ्या रेल्वे प्रवाशांना मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागला. त्याशिवाय पश्चिम महाराष्ट्रातील प्रसिद्ध कापड बाजारपेठ असलेल्या गांधीनगर बाजारपेठेला एक्सप्रेस रेल्वे गाड्यांना थांबा नसल्याने कोट्यावधी रुपयांचा आर्थिक फटका सहन करावा लागला. बुधवार 3 सप्टेंबर 2025 पासून कोयना एक्सप्रेस वलीवडे रेल्वे स्थानकावर थांबणार असून त्यामुळे व्यापारी, उद्योजक, रेल्वे प्रवासी व कामगार वर्गाने समाधान व्यक्त केला आहे. एक्सप्रेस गाड्यांना वलीवडे रेल्वे स्थानकावर थांबा मिळावा यासाठी खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक यांनी सातत्याने प्रयत्न केले. त्याशिवाय रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य विश्वनाथ बियाणी यांनीही रेल्वे कमिटीचा बैठकीत सातत्याने पाठपुरवठा केला. कोयना एक्सप्रेस कोल्हापूर येथून रात्री 8 वाजून 35 मिनिटांनी सुटते, तसेच मुंबईहून सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी कोल्हापूरला पोहोचते. महालक्ष्मी एक्सप्रेस व महाराष्ट्र गोंदिया एक्सप्रेसला वलीवडे रेल्वे स्थानकावर थांबा मिळावा अशी रेल्वे प्रवासी वर्गाची मागणी आहे. लेटेस्ट अपडेट व सुपरफास्ट बातम्यासाठी लोकप्रिय Sindhu star news channel like करा व आपले कॉमेंट अवश्य पाठवा. धन्यवाद.